नमस्कार. मीराने देविकाची चांगलीच वाट लावलेली असते. मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, देविका बस कर. अगं तुला काय वाटलं, तू लपून राहशील म्हणजे सगळी सत्य आमच्यापासून लपून राहतील का? देविका जास्त शहाणपणा करू नकोस. तू आता कुठून येतेस ना मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच देविका घाबरते आणि मीराला बोलते, काय चाललंय मीरा तुझं? तू माझ्यावरती नको ते आरोप करतेस, तुझी हिंमतच कशी होते? त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, देविका जाऊ देत ना, हिच्याकडे तू लक्ष देऊ नकोस. देविका एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासाठी तू महत्त्वाची आहेस आणि तू आलीस ना बस झालं, मला बाकी काही नको आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, पंकज तुला काळजी करायची गरजच नाही, मी तुला सोडून कुठेच जाणार नाहीये. पंकज मी कायम तुझ्या सोबत असणार आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो का देविका, तू आता कुठून आलीस? देविका तू आम्हाला सांगशील का? त्यावेळेला लगेच देविका म्हणते, आम्हाला काहीच सांगायचं नाही आणि खरं सांगायचं तर तुला काय करायचं आहे? अगं एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी खोटारडी आहे मी? अगं जेव्हा सासूबाईंना कळेल ना तुझं खरं सत्य, तेव्हा मात्र सासूबाईंच्या पायाखालची जमीनच सरकेल. एक नंबरची खोटारडी तू आहेस देविका, आणि तुझ्यासारख्या बाईला तर मी धडा शिकवणारच. देविका तुला सोडणार नाहीये मी. तेव्हा लगेच देविका म्हणते, बस झाला मीरा, अति होतंय आता. तू माझ्यावरती एवढे आरोप करतेस, तुझ्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरावा? असा काही पुरावा आहे ना जो पुरावा बघितल्यानंतर तुला धक्का बसेल, तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल. देविका तुला पुरावाच बघायचा आहे ना, तुला पुरावाच दाखवते. आणि लगेच मीरा स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ दाखवत असते. त्या व्हिडिओमध्ये देविका तिच्या आईच्या घरी लपून बसलेली असते. तेव्हा लगेच देविका घाबरते आणि देविका म्हणते, हे सर्व काय चाललंय मीरा तुझं? मीरा तू माझ्याशी असं वागू शकत नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्प बस, अगं एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीवरती तर माझा विश्वासच राहिला नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, तू हे सर्व करून काय मिळवतेस? मीरा हे सर्व थांबव. त्यावेळेला निरूपा बोलते, एक एक मिनिट देविका, तू अशी लपून का राहिली होतीस आणि तू कुठे होतीस देविका? देविका हे बघ, जे काही असेल ना ते खरं खरं सांग. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, कसं काय ती खरं खरं सांगेल, तिच्या तोंडून तर खरे शब्द निघूच शकत नाहीत ना. एक नंबरची खोटारडी आहे ती आणि कितीही काही झालं ना तरी ही तुम्हाला सत्य सांगूच शकत नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय, आता मला या विषयावरती वाद घालायचा नाही.
आणि प्लीज हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय, आता काय करू तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच धक्का बसलेला असतो. शेवटी देविका मोठ्याने बोलते, आता काय करावं ते मला कळत नाही. आणि त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, मी सांगते ना देविका, तू त्या घरात लपली होतीस कारण तू सगळ्यांशी खोटं बोललीस. देविका, तुझं पितळ उघडं पडेल असं मला वाटलंय. तेव्हा लगेच देविका बोलते, माझं पितळ कसलं उघडं पडणार आहे, उगाच मीरा काहीही बोलू नकोस आणि तुझ्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, मी विश्वास ठेवीन की मीरावरती, कारण मीरा कधीच खोटं बोलत नाही. तेव्हा लगेच आजी मीराला बोलते, मीरा काय झालंय मला सांगशील? तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी मला तुम्हाला असं काहीतरी दाखवायचं आहे जे बघितल्यानंतर तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा मीरा स्वतःजवळचा व्हिडिओ आजीला दाखवते. त्यावेळेला आजीला खूप मोठा धक्का बसतो आणि आजी बोलते, अगं हा तर राजवीरच्या घरचा व्हिडिओ आहे, मला माहिती आहे ना हे राजवीरचं घर आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, अगदी बरोबर, पण त्या घरात देविका काय करते, देविका तर त्यांना ओळखतच नाही ना. तेव्हा लगेच देविका म्हणते, असं काही नाही, मी तिकडे गेले होते, त्या गावात गेले होते ना, तेव्हा मात्र त्या मला भेटल्या आणि त्यांनी मला सांगितले की चल जरा चार चार दिवस माझ्या इथे राहा, म्हणून मी त्यांच्या इथे गेले, बाकी काही नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं पण त्या भिकारड्या माणसांच्या जवळ जायची गरजच काय होती देविका तुला, तू त्यांच्या घरात का गेलीस? तेव्हा लगेच देविका बोलते, आई प्लीज, माणूस कधीच लहान मोठा नसतो आणि असं आपण कधीच कुणालाही बोलू नये. तेव्हा लगेच लगेच निरूपा बोलते, देविका हे बघ, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही, तुला त्यांच्या घरात जायची गरजच नव्हती देविका. तेव्हा लगेच देविका म्हणते, हो पण तुम्ही आता विषय ताणू नका, कारण मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, प्लीज तुम्ही शांत बसाल का? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका तू चुकलीस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावरती वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग येतो आणि देविका चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, ओ बाईसाहेब ऐका तरी, तुमची ही मुलगी तिथं होती कारण माहिती आहे का तुम्हाला? कारण ही देविका त्यांचीच मुलगी आहे आणि तो राजवीर हिचा मुलगा आहे. हे ऐकताच निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. निरूपा बोलते, तू काय बोलतेस कळतंय तुला? खरं सांगायचं तर जरा विचार कर ना, तू काय बोलतेस या गोष्टीचा. तेव्हा लगेच निरूपा असं बोलताच मीरा बोलते, मी जे बोलते ना ते खरं आहे, आता विश्वास तुम्ही ठेवायचा की नाही ते तुम्ही बघा.
मी तर तुम्हाला सत्य परिस्थिती सांगितली आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही. प्लीज हे सर्व थांबवा तुम्ही, कारण तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र आजी बोलते, निरूपा अगं मीरा जर का सांगत असेल ना तर देविका आपल्यापासून काहीतरी लपवते. निरूपा अगं तूच विचार कर, मीरा कधीच खोटं बोलत नाही, या गोष्टीवरती तू तरी ठाम आहेस ना. त्यावेळेला लगेच निरूपा स्वतःचीच बोलते, हे मात्र खरं आहे, ही धूमकेतू कधीच खोटं बोलत नाही, यांची प्रत्येक गोष्ट खरी असते. म्हणजे ही देविका मला फसवते, ही देविका जर का मला फसवत असेल तर माझं काय राहिलं. तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा अगं बोल ना, तुझं म्हणणं तरी काय आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, माझं काहीच म्हणणं नाही, मला असं वाटतं की आता सगळ्यांनी शांत राहावं आणि देविका तू हे सर्व असं केलंयस का, मला खरं खरं सांग. तेव्हा लगेच देविका म्हणते, असं काही नाहीये, तुम्ही प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीच खोटं बोलत नाहीये. तेव्हा लगेच आजी चिडलेली असते आणि आजी मोठ्याने बोलते, देविका गप्प बस, देविका ग किती दिवस सत्य लपवणार आहेस, कधी ना कधीतरी तुला सत्य सांगावंच लागणार देविका. तेव्हा लगेच देविका म्हणते, कसलं सत्य, या मीराने सांगितलं आणि तुम्ही विश्वास ठेवला, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय आणि मला या गोष्टी बाबतीत काहीच ताणायचं नाहीये, प्लीज प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा लगेच मीरा बोलते, गोष्टी तर आता सुरुवात झाल्यात आणि बंद करायची तर गरजच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला या सर्व गोष्टींसाठी कधीच माफ करणार नाही आणि आता तर तू माझ्या मनातूनच उतरलीस देविका, आता सगळं काही समाप्त झालंय, त्यामुळे आता तू माझ्या आयुष्यात परत येऊ नकोस. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो, देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच देविका बोलते, मीरा तू चुकीचं वागतेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.